भराडीचा रस्ता बनला चिखलमय, जीवघेण्या खड्ड्यातून वाहनधारकांचा प्रवास. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील घाटनांद्रा रस्ता सध्या चिखलमय झाल्याचे चित्र पाहावयास मिळत असून वाहनधारकांना या रस्त्यावरून चालताना मोठ्या कसरतीने चालावे लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून भराडी रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रवेशद्वार असा अर्धा किलोमीटरचा रस्ता चिखलमय झालेला आहे. या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावर मोठा खड्डा पडलेला असून वाहनधारकांना जीव मुठीत धरून चालावे लागते. याच रस्त्यावर वाहनधारक पडल्याच्या घटनाही घडल्या आहेत. विशेष म्हणजे या रस्त्यावरून वाहनांची मोठी वर्दळ सुरू असते. संबंधित विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी या परिसरातून केली जात आहे. गाव गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.